महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर काय असेल तर ते राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब. साहेब, आपण पहिल्यांदा मला जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी दिली आणि पहिल्यांदा Solapur मध्ये आलो तेव्हा माझ्या पत्रकार बांधवांचा पहिला प्रश्न होता की Solapur ची विमानसेवा कधी चालू होणार, त्यासाठी आपण काय करणार, असा पहिला प्रश्न मला Solapur च्या पत्रकार बांधवांचा होता. आणि मला आज मनापासूनचा आनंद आहे, Solapur ची विमानसेवा चालू झाली. काही दिवसापूर्वी गोव्याला जाणारं विमान या Solapur च्या विमानतळावरून विमानानं उड्डाण केलं. पण त्या दिवशी दुसरा प्रश्न साहेब पुन्हा पत्रकारांचा होता, गोव्याला तुम्ही विमान घेऊन चाललाय पण मुंबई Solapur कधी चालू होणार? आणि या सगळ्या प्रश्नाचं उत्तर फक्त याच प्रश्नाचं नव्हे, महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर काय असेल तर ते राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब.
आली दिवाळी, चला खरेदीला. दिवाळी म्हटलं की फराळासाठी शेव, चिवडा, चकली, विविध मसाले, सुगंधी उटणे, साबण तसेच भुसारमाल आणि गृह सजावटीसाठी लागणारे सर्व साहित्य, तेही आपल्या बजेटमध्ये मिळणारे ठिकाण म्हणजे साई सुपर मार्केट. दिवाळीची गर्दी होण्यापूर्वीच आजच आपण खरेदीचा आनंद लुटा. Solapur चं हक्काचं मार्केट साई सुपर मार्केट. Solapur आत 6 शाखा.